आज होती अक्षयतृतीया आणि आज बनवली मी एक खास अशी रेसिपी. नेहमी आपण आंब्याचा शिरा करतो, आमरस करतो, आंब्याची पोळी करतो, बरेच पदार्थ आंब्याचे करतो, परंतु आज आपण आंब्याची खीर बघणार आहोत आणि नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय पण करून बघणार. आंब्याची खीर बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये थोडंसंच पाणी घालून घेतलं, पाणी जास्त घालायचं नाही. खिरीसाठी आपण म्हशीचं दूध वापरतोय, फुल फॅट असल्यामुळे, त्यामुळे खीर कशी दाटसर पण होते आणि चविष्ट पण होते. गाईचं दूध कसं पातळ असतं, त्या तुलनेमध्ये म्हशीचं दूध योग्य राहतं खीर बनवण्यासाठी. तर हे दूध आपण एका साईडला बारीक गॅस करून तापायला सुरुवातीला ठेवून देऊया. दूध तापतं एकीकडे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर काजू बदाम मी बारीक तुकडे करून ठेवले, आवडीप्रमाणे घ्यायचे. आणि इथं एक आंबा घेतलेला आहे हापूसचा, तर तो पण आपण इथं चिरून घ्यायचा आणि त्याचं सगळं गर आहे तो काढून घ्यायचा. ही एक छान ट्रिक आहे आंब्याचा गर काढण्यासाठी, खूप आवडली. सध्या अशा पद्धतीने सगळेच करतात, तर मी पण ट्राय करून बघितली, परफेक्ट अशी जमते. नक्की करा, हात पण खराब होत नाहीत आणि पूर्ण गर व्यवस्थित निघतो अशा पद्धतीने. शक्यतो हापूस आंबाच वापरावा खिरीसाठी, त्यामुळे चव छान येते खिरीला. नसेल दुसरा कोणताही वापरला तरी काही हरकत नाही. आणि इथं मी तर एक आंबा वापरलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी दोन तीन आंबे वापरले ह्या खिरीसाठी तरी ही खीर अतिशय उत्तम होते. अशा पद्धतीने मी या सगळ्या आंब्याचा गर काढून घेते. रेसिपी ही खूप छान होते बरं का, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आवडली तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन प्रेस करायला तर बिलकुल विसरू नका, कारण एकदम साध्या सोप्या रेसिपीज आहेत माझ्या. तुम्ही एकदा चॅनेलला नक्की व्हिजिट करून बघा. अशा पद्धतीने मी या एका आंब्याचा पूर्ण गर काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही ब्लेंडरनीच बारीक करा किंवा मिक्सरमध्ये हे घालून एकदा दोन सेकंदासाठी फक्त फिरवून घ्या. अशा पद्धतीने हे बाजूला ठेवून देऊया. इकडे दूध पण गरम झालेलं आहे, गॅस बंद करून घेऊया. चला तर आता तयारी झालेली आहे, खीर करायला घेऊया. खीरसाठी पसरट आकाराचं कोणतंही भांडं आणि जाड बुडाचं असावं, म्हणजे खीर लवकर होते आणि चांगली होते. इथं मी जाड बुडाची कढईच वापरलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे फक्त साजूक तूप टाकून घेतलं आणि त्यातच मी दोन चमचे बारीक रवा टाकून घेते. गॅस खाली लावलेला बिलकुल नाही. सुरुवातीला हे सर्व जिन्नस आधी आपण कढईमध्ये घालून घेऊया.
त्यातच काजू बदामाचे कट केलेले तुकडे टाकून घ्यायचे आणि इथं मी एक वाटी बारीक शेवई घेतलेली आहे. तुमच्याकडे जी भाजकी शेवई असेल त्याच्याऐवजी अशी एकदम पांढऱ्या कलरची जर शेवई असेल तर नक्की वापरा, कारण आपण ही तुपामध्ये चांगली भाजून घेणार आहोत. ती बघा नंतर याचा कलर कसा येतो. त्यासाठी अशी पांढरी जर शेवई मिळाली तर नक्की अशी शेवई घ्या. आपल्याला हे मंद आचेवर छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजायला बिलकुल गडबड करायची नाही आणि थोडं लालसर झाल्यानंतर आपण यामध्येच साखर टाकून घेणार आहोत. गॅस मीडियम ठेवा आणि एकसारखं हे साखर टाकल्यानंतर हलवत राहा. आपल्याला ह्या साखरचं कॅरमल करायचं आहे, म्हणजे साखर यात विरघळली पाहिजे. अशा पद्धतीने हे पाच मिनिटासाठी हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता शेवईचा कलर पण सुंदर आलेला आहे, साखरचं पण कॅरेमल तयार झालेलं आहे. आता गॅस पहिला बंद करायचा आणि हे उकळलेलं दूध आहे ते याच्यावर टाकून घ्यायचं आणि थोडंसं बाजूला व्हायचं बरं का, कारण हे बघा कसं उसळतं, म्हणून आपण सुरुवातीला आधी गॅस बंद करायचा आणि हे सर्व दूध आपण यात ओतून घ्यायचं. पूर्ण दूध ओतून झाल्यानंतर परत गॅस लावायचा आणि हे आपल्याला तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. किंवा दहा मिनिटासाठी बारीक गॅसवरती एक दाटसरपणा येईपर्यंत जितका तुम्हाला हवा आहे तेवढं हे शिजवून घ्यायचं. यातील साखरेचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक वाटी साखर इथं बरोबर घातली. एकदम मीडियम स्वरूपाची ही गोडसर अशी खीर तयार झाली, कारण मी इथं एक आंबा घालणार आहे. तुम्ही दोन तीन आंबे घालणार असाल तर त्यानुसार साखरेचं प्रमाण ठरवा. आणि दहा मिनिटानंतर जेव्हा खीर शिजली तेव्हा ती पूर्ण थंड होऊ द्यायची. अर्धा चमचा वेलची पावडर आणि आंब्याचा जो पल्प काढला होता तो पूर्ण टाकून घ्यायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हवं तर फ्रीजमध्ये ठेवून ही थंडगार अशी खीर खाऊन बघायची. मस्त झाली ना? मग कराल ना रेसिपी? आणि आवडली तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.